Adobe Photoshop दोन हजार पंचवीस मध्ये नवीन फीचर काय काय आहेत आणि नवीन अपडेट्स आलेले आहेत, तर याच्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन मिळणार आहे जनरेटिव्ह वर्कस्पेस. हा एक खतरनाक फीचर आहे फोटोशॉप दोन हजार पंचवीस मधला. आता तुम्ही फोटोशॉपच्या वर्कस्पेस मध्येच इमेज जनरेट करू शकता. तर या नवीन फीचरचा वापर आपण Adobe Photoshop मध्ये कशा पद्धतीने करू शकतो सांगतो या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सिंपल मी आलेलो आहे फोटोशॉपमध्ये आणि आता आपल्याला ना दोन हजार पंचवीस मधचं जे फोटोशॉप आहे याच्यामध्ये ऑलरेडी इथे जनरेटिव्ह वर्कस्पेस. आता काय करते फोटोशॉप की तुम्ही ज्यावेळेस फोटोशॉप ओपन कराल त्यावेळेसच तुम्हाला ते जनरेटिव्ह फीलचं ऑप्शन देत आहे. जर तुमच्या फोटोशॉपमध्ये जर हे दिसत नसेल तर सिंपल तुम्हाला एडिटमध्ये जायचं आहे, जनरेटिव्ह वर्कस्पेस. हा वर्कस्पेस जो आहे हा फोटोशॉपनं नवीनच बनवला आहे, ज्याचा शॉर्टकट की आहे alt shift plus control plus G. जर तुमच्या ह्याच्यामध्ये जर हा ऑप्शन येत नसेल तर हा तर येईलच. जर याच्यावरती क्लिक केलं तर सिंपल तुम्ही असा एक न्यू डॅशबोर्ड म्हणजे न्यू पॅनल तुमच्यासमोर ओपन होईल, जिथे सर्च ऑल इमेजेस किंवा अशा पद्धतीने ते आहे. इथे मी काही ऑप्शन्स चेक केले होते, नुकतंच मीही त्याच्यावरती ट्राय करतोय नवीन काहीतरी शिकण्याचा, नवीन काहीतरी बघण्याचा. तर हे मी तुम्हाला सिंपल हे एक्सप्लेन करणार आहे आज. सिंपल इथे जर तुम्ही एखादा प्रॉम्प्ट टाकला, ठीक आहे, सिंपल मी काय करतोय, इथे तुम्ही प्रॉम्प्ट टाकाल, मी सिंपल इथे बर्थडे बॅनर सिंपल मी जनरेटवर क्लिक करतोय. हा, त्याच्या आधी तुम्ही ना इथे काही ऑप्शन्स आहेत, इफेक्ट्स तुम्हाला पाहिजे तसा इफेक्ट्स इथनं सिलेक्ट करू शकता. म्हणजे तुम्हाला कुठल्या फॉर्मॅटमध्ये इफेक्ट्सचा फॉर्मॅट आहे त्याच्यामध्ये कुठल्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ती इमेज जी आहे त्या रिलेटेड हवी आहे. जर तुम्ही याच्यापैकी कुठलाही सिलेक्ट नाही केलं तर हरकत नाही, फोटोशॉप जे हे असे चार ऑप्शन्स तुम्हाला देईल. ठीक आहे, सिंपल मी जनरेटवर क्लिक करतोय. इथे फास्ट मोड मी ऑन केलेला आहे जेणेकरून क्विकली रिझल्ट आपल्याला मिळेल. सिंपल इथे जर तुम्ही बघितलं बर्थडे बॅनर जनरेट होत आहेत, थोड्याच वेळात काहीतरी सेकंद लागतील, एक दहा बारा सेकंदामध्ये. सी लुक ॲट दिस. आता इथे जर तुम्ही बर्थडे फोटो बॅनर जर एक शब्द जरी ॲड केला, फोटोसाठी आपल्याला बॅनर हवा आहे, सिंपल मी जनरेटवर क्लिक करतोय. ठीक आहे, आणि या पद्धतीने काही सेकंदामध्ये, जास्त वेळ नाही घेते आता फोटोशॉप, म्हणजे लय अपग्रेड झालंय बघा. हे बघा, हे कॉलॅब जे आहेत हे अशा पद्धतीने तुम्ही काही फोटोज तुम्हाला मिळतील.
सी, इथे तुमचे फोटोज वगैरे ॲड करू शकता, क्लायंटचे फोटोज ॲड करू शकता. आता फोटोशॉप लईच सोपं झालंय बघा. ठीक आहे, दुसरी एक पद्धत मी तुम्हाला सांगतो. आता काय होतं की आपल्याला, आपल्याला ना इथे गुगलवरती जे काही इमेजेस, एखादं बॅनर आवडतं, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल हे बॅनर मी आवडलंय मला आणि अशा पद्धतीने मला काहीतरी एक बॅनर हवा आहे, फोटोशॉपकडनं नवीन जनरेट करून घ्यायचं आहे. आता त्याला मी कट करतोय. सिम्पल रेफरन्ससाठी आपण काय करतोय, इथे रेफरन्स इमेजवरती क्लिक करतो आणि इथे तुम्हाला ती इमेज स्टाईल अपलोड करायची, सिम्पल ओपन करायचे, कन्फर्म. आता इथे ती इमेज अपलोड होईपर्यंत थांबा, थोडा वेळ घ्या. आणि इथे मी म्हणतोय क्रिएट सिमिलर, क्रिएट सिमिलर, ठीक आहे, आणि जनरेटवर सिम्पल क्लिक करतोय. सी, इथे बॅक जाऊयात, म्हणजे इथे आपल्याला दिसेल चारही इमेज तुम्हाला इथे दिसतील. सिमिलरला थोडंसं जास्त वेळ घेत आहे. See look at this guys, बघा एकदम कडक, काही विषय नाही. बर्थडे बॅनर आता तुम्ही काही सेकंदामध्ये बनवू शकता. आणि हे डायरेक्टली बर्थडे बॅनर कसे बनवायचे आहेत, ओपन, इथे ओपन जर केलं क्लिकवर तर हे डायरेक्टली फोटोशॉपमध्ये P S D file open होईल ऑटोमॅटिकली. या पद्धतीने तुम्हाला बॅनर जे आहे तर ते फोटोशॉप ऑटोमॅटिकली बनवून देणार आहे.
I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल तरच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करता येणार नक्की करा, कारण की मी तुम्हाला रोज अशाच ग्राफिक डिझायनिंग टिप्स या पीके यूट्यूब चॅनलवरती देत असतो. आणि तुम्हाला Adobe Photoshop दोन हजार पंचवीस मधलं हे नवीन फीचर आवडलंय का कमेंटमध्ये नक्की कळवा.